हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. आज आपल्याला अशी भाजी बनवायची आहे की त्याच्यात कोणतंही वाटण न टाकता, आणि जेव्हा एखाद्या वेळेस आपल्याकडे असं असतं की मिक्सर पण नसतं, काहीच गोष्टी अवेलेबल नसतात, परंतु आपल्याला खूप टेस्टी आणि छान भाजी बनवायची असते. तर चला ती भाजी कशी बनवायची त्या परिस्थितीत, तर ते आपल्याला आज पाहायचं आहे. गॅसवरती कढई ठेवली, तेल टाकलं, एक चमचा जिरं टाकलं, कापून घेतलेला लसूण टाकला, एक कांदा कापून टाकला. आता कांदा लसूण आपल्याला सोनेरी रंगाचं होऊ द्यायचं आहे. येथे मी तीन पळ्यात तेल टाकलेलं आहे. आता कमी आचेवरती किंवा मिडियम आचेवरती आपल्याला कांद्याला सोनेरी रंगाचं होऊ द्यायचं आहे. माझ्याकडे मिक्सर पण नव्हतं आणि व्हेजिटेबल पण नव्हत्या, फक्त टोमॅटो होता आणि कांदा लसूण होता, बस, बाकी काहीच नव्हतं. परंतु मला भाजी टेस्टी बनवायची होती. तर अशा परिस्थितीत पण आपण भाजी छान कशी बनवू शकतो तर ते आपल्याला आता रेसिपी पुढे पाहायची आहे. <clears throat> इथे मी आता कांदा सोनेरी रंगाचा झाला होता, मी कापून घेतलेला टोमॅटो त्याच्यात टाकला. आता आपल्याला टोमॅटोला पण मस्त मऊ होऊ द्यायचं आहे, पूर्ण गळू द्यायचं आहे त्याला, तेलामध्ये कच्चट राहू द्यायचं नाही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कणिक. इथे बघा, इथे मी तीन ते चार पोहे खायचे चमचा अंदाजाने कणिक टाकलेली आहे. आता ही कणिक पण आपल्याला मस्त खमंग होऊ द्यायची, थोडीशी लालसर होऊ द्यायची तेलामध्ये, कारण की आपल्याला भाजीला थिकनेस आणण्यासाठी कणिक किंवा बेसन पीठ टाकू शकतो, परंतु आपल्याला शेवभाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला बेसन पीठ टाकलं तर ते टेस्टी नाही लागणार. तर मी थोडीशी कणिकचा वापर त्याच्यात केलेला आहे. आता आपल्याला इथं थोडीशी सोनेरी रंगाची कणिक होऊ द्यायची आहे. इतकी छान भाजी येते आणि आपल्याकडे साहित्य जेव्हा नसतं तर तेव्हा काय करू काय करू, तर तुम्ही अशी भाजी तेव्हा नक्की करून पहा. आता मी इथे एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे वाटीमध्ये, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि आता येथे एक चमचा भरून मी काळा मसाला, घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मसाले घेऊ शकतात. प्लीज प्लीज ना बापू, शांत बस. हां, आणि आता मी इथे मसाले टाकून दिले तेलामध्ये. आता त्यांना मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची बरं का, कारण की ते सर्व मसाले कोरडे आहेत. आता मसाल्यांचा थोडासा मस्त दोन मिनटं आपल्याला कमी याच्यावरती परतवायचे आणि थोडं थोडं पाणी करून त्याच्यात टाकून द्यायचं. आणि लक्षात ठेवायचं, पाणी आपल्याला अंदाजानुसार, आपल्याला घट्ट भाजी हवी असेल तर कमी टाकायचं, पातळ असेल तर तुम्ही जास्त टाकलं तरी चालेल. मला मीडियम भाजी हवी होती, जास्त पातळ पण नको आणि घट्ट पण नको. मी आता पुढे पाण्याचं प्रमाण वाढवलं. <clears throat> मी साधारणतः दोन ग्लास पाणी त्याच्यात टाकलं होतं, थोडं थोडं करून अंदाजानुसार. तर बघा इतकी छान भाजी येईल. तर तुम्ही पुढे पूर्ण रेसिपी पाहत राहा. आता याच्यात अशा वेळेस आपल्याला मीठ टाकून द्यायचं आहे चवीनुसार.
गॅसची फ्लेम आता वाढवायची, भाजीला मस्त उकड येऊ द्यायचा. उकड येताच भा गॅसची फ्लेम कमी करायची. जर जास्त फ्लेम राहून गेली तर भाजीचं तेल पूर्ण उडून जातं. त्याच्यामुळे बघा किती छान दिसते ना भाजी. आता मस्त तेल सुटायला लागलेलं आहे भाजीला, चांगला उकड येऊ द्यायचा कमी आचेवरती. पाच ते सात मिनटं मस्त भाजीला तिचा तिचा उकड येऊ द्यायचा. पूर्ण मस्त तेल आलं आजूबाजूला तोपर्यंत आपल्याला त्याच्यात शेव टाकायचे नाही आहेत. बघा याच्यात कोणत्याच प्रकारचं वाटण नाही आहे आणि भाजीपाला पण म्हणजे व्हेजिटेबल पण आपण वेगवेगळ्या प्रकारचं टाकतो, नुसतं खोबरंसुद्धा नाही आहे त्याच्यात. आता मी बघा भाजीला मस्त उकड आला होता, गॅसची फ्लेम बंद केली आणि झाकण ठेवून दिलं, कारण की जेव्हा जेवायला येतील तेव्हा मी थोडीशी भाजी गरम करेन आणि त्याच्यात ऐनवेळेस शेव टाकेन. तर मग मी नंतर झाकण काढलं, गॅसची फ्लेम चालू केली, भाजीला उकड आला तेव्हा मी आता त्याच्यात शेव टाकते. आता शेवला आपण व्यवस्थित मिक्स करायचं भाजीमध्ये. आपण जर आधीच भाजीत शेव टाकून ठेवले असते तर ते सगळी भाजी चांगली नाही दिसत. मग नंतर जेव्हा जेवायला आपण वाढतो ना त्याच्या पाच मिनटं आधी भाजी गरम करायची तेव्हा त्याचे शेव टाकायचे. हे बघा किती छान दिसते ना भाजी. त्याच्यात कोणत्याच प्रकारचं वाटण नाही आहे आणि काही जास्त पदार्थ पण मी ॲड केलेले नाही आहेत, तरी पण टेस्टी दिसायला पण खूप सुंदर आणि चवीला पण खूप टेस्टी अशी आपली शेवभाजी तयार झालेली आहे. हे बघा अशा प्रकारे जेव्हा आपल्यालाच कमी वेळेत आणि आता आपल्याला वेळ पण नाही आहे आणि तेव्हा मी काय करू काय करू आणि आपल्याकडे साहित्य पण नाही आहे, तेव्हा तुम्ही अशा प्रकारे शेवची भाजी तुम्ही करू शकता आणि मस्तपैकी छान भाजी तुमची बनू शकेल. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. अशाच नवनवीन साध्या सोप्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन. तोपर्यंत खात राहा, पित राहा. Bye bye, take care.